आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या सुरू होत आहे गणेशोत्सव. भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी गणेशाची स्थापना, गणेशाचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. आणि बघा, अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. त्यामुळे आपल्याला गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या दिवसांमध्ये सुपारीचा हा उपाय करायचा आहे. आत्तापर्यंत जर तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणींनी ग्रासलेलं असेल, सतत कामामध्ये विघ्न येत असतील किंवा तुमची एखादी खूप दिवसांपासूनची इच्छा आहे ती अपूर्ण आहे, ती पूर्णत्वाला जात नाही आहे, तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा एखादी मनोकामना तुमच्या मनामध्ये आहे त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, खूप मेहनत घेताय, पण काही केल्या ती जर इच्छा पूर्ण होत नसेल तर या दहा दिवसांमध्ये तुम्ही नक्की हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत करू शकता. म्हणजेच भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून, म्हणजेच जेव्हा गणपती बाप्पांची स्थापना होते, बुधवारी गणपती बाप्पांची स्थापना होणार आहे, तर पहिल्या दिवसापासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही हा उपाय पाच दिवस करू शकता, सात दिवस करू शकता किंवा संपूर्ण जोपर्यंत गणेशोत्सव आहे अनंत चतुर्दशीपर्यंत तोपर्यंत तुम्ही करू शकता. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की हा उपाय करा. सुपारीचा हा उपाय आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणीतून बाहेर काढतो. कारण बघा, या दिवसांमध्ये गणेश तत्व हे खूप पटीने जागृत असतं. त्यामुळे जर आपण गणेशाचा हा उपाय केला, सुपारीचा हा उपाय केला तर आपल्याला निश्चितच आपल्या कामामध्ये यश मिळतं आणि अनेक प्रकारच्या विघ्नांमधून आपली सुटका होते. घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट येते. त्याचबरोबर धन संपत्तीमध्ये वाढ होते. नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, उद्या आहे गणेश चतुर्थी, गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. त्यामुळे घराची स्वच्छता, साफसफाई आपल्याला करून घ्यायची आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांचं जी स्थापना आहे तर ती करायची आहे.
त्याचबरोबर बघा, या दिवसांमध्ये किंवा आता गणेश चतुर्थी आहे तर गणपती बाप्पांना विविध गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये बघा, गणपती बाप्पांना जानवं हे तुम्ही नक्की अर्पण करा. जानवं म्हणजे काय, तर सुती जो धागा आहे तो घ्यायचा, त्याला थोडीशी हळद लावायची आणि असा हा धागा गणपती बाप्पांना अर्पण करायचा, म्हणजेच काय, जानवं अर्पण करायचं. तुम्ही उद्या गणेश चतुर्थीला ते अर्पण करा किंवा या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये तुम्ही अवश्य गणपती बाप्पांना असं हे जानवं अर्पण करत चला. बघा, यामुळे अत्यंत आपल्याला याचे लाभ चांगले मिळतात. त्याचबरोबर अजून ज्या दुसऱ्या गोष्टी आहेत त्या म्हणजे दुर्वा आणि जी लाल फुलं आहेत जास्वंदीची, तर अकरा जास्वंदीच्या फुलांची माळ अर्पण करणं देखील अत्यंत लाभदायक किंवा शुभ समजण्यात येतं. त्यामुळे बघा, जास्वंदीची लाल फुलं जी असतात त्याची अकरा फुलांची माळ जी आहे तर ते आपल्याला अर्पण करायची आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य प्रत्येकजण दाखवतच असतो. याशिवाय तुम्ही बुंदीचे लाडू हे बनवू शकता. बुंदीच्या लाडूंचं दान या दिवसांमध्ये करू शकता. तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन तिथे बुंदीच्या लाडूंचं तुम्ही दान करा. त्याचबरोबर मोदक जे असतात तर मोदकांचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य करा. उद्या गणेश चतुर्थी आहे, त्यामुळे उद्या तर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, आपल्या उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, कारण गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आगमन करणार आहेत, येणार आहेत. त्यामुळे आपला जो उंबरठा आहे, आपला जे मुख्य दरवाजा आहे त्याचं सुशोभीकरण करायचं आहे. मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याचं आंब्याची पानं जी आहेत त्याचं तोरण आणि त्याचबरोबर झेंडूच्या पानांचं तोरण न विसरता लावायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक हे अवश्य काढायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला उंबरठा, मुख्य दार जे आहे ते गोमूत्र शिंपडून छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजासमोर छान अशी रांगोळी काढायची आहे. एखादं शुभ चिन्ह तुम्ही काढू शकता. आपल्याला या गणेशोत्सवाच्या दिवसांमध्ये अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्याने अंघोळ करायची आहे. बघा, यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होते. तर या काही गोष्टी आहेत आपल्याला या संपूर्ण दहा दिवसांमध्ये करायच्या आहेत आणि उद्या गणेश चतुर्थी आहे, त्यामुळे या गोष्टी तर आपल्याला आवर्जूनच करायच्या आहेत. तर आपल्याला आता उपाय करायचा आहे सुपारीचा, तो कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. तर हा उपाय तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता किंवा जिथे तुम्ही गणपती बाप्पांचं म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तिथे बसून देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
त्यासाठी आपल्याला फक्त एक सुपारी लागणार आहे. ही सुपारी तुम्ही विकत आणायची आहे. ओटीमध्ये आलेली किंवा अशी वापरलेली सुपारी पुन्हा आपल्याला उपायासाठी इथे वापरायची नाही, तर तुम्ही नवीन चांगली सुपारी विकत आणायची आहे. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीमध्येच आपल्याला उपाय जे असतात तर ते करायचे असतात. तर दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे, म्हणजे जो उपाय आहे तर तो आणखीन जास्त प्रभावी होतो. आता बघा, आपल्याला देवांसमोर बसायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे किंवा गणपती बाप्पांसमोर तुम्ही बसू शकता. आता एक ताम्हण घ्यायचं आहे आणि ती सुपारी त्या ताम्हणामध्ये ठेवायची आहे. सुपारीवर आपल्याला दुधाने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गंगणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे तर दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. ही पानं चांगली ताजी असावी, खराब झालेली, किडलेली, पिवळी पडलेली अशी पानं घेऊ नका, तर ताजी पानं वापरायची आहेत आपल्याला. तर दोन आपल्याला विड्याची पानं लागणार आहेत. तर अशा प्रकारे ही जोड पानं आपल्याला तिथे ठेवायची आहेत. देवघरासमोर तुम्ही एखाद्या छोट्याशा चौरंगावर किंवा पाटावर किंवा तिथेच देवघरामध्ये ही पानं ठेवायची आहेत. त्यावर आपल्याला थोडेसे अक्षत ठेवायचे आहेत, म्हणजे तांदळामध्ये हळद कुंकू मिक्स करून थोडेसे अक्षत आपल्याला त्या पानावर ठेवायचे आहेत. आता अभिषेक करून घेतल्यानंतर ही जी सुपारी आहे ते आपल्याला स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे आणि त्या पानाच्या विड्यावर जिथे आपण अक्षत ठेवलेले आहेत त्यावर ही सुपारी ठेवायची आहे. आता सुपारी म्हणजेच गणपती बाप्पा स्वरूप मानून आपण त्या त्यांचं पूजन केलेलं आहे. आता ही सुपारी आपल्याला तिथे ठेवायची आहे. सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर लाल फूल जास्वंदीचं अर्पण करून घ्यायचं आहे. जास्वंदीचंच लाल फूल अर्पण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तिथे तुम्हाला दाखवायचा आहे. आता बघा, आपल्याला मोजून एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेत असताना दुर्वाची प्रत्येक जी पाती आहे तर तीन पानांची असावी. अशा एकवीस दुर्वा आपल्याला मोजून घ्यायच्या आहेत. आणि या एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्यांचे जे पुढचं टोक आहे ते आपल्याला थोडीशी हळद ओली करून घ्यायची आहे किंवा गंगाजलमध्ये थोडंसं म्हणजे थोडीशा हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा स्वच्छ पाणी टाका आणि त्यामध्ये या दुर्वा आपल्याला बुडवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच हळद लावून घ्यायची आहे त्या दुर्वांना. आता प्रत्येक तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे आणि ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप करत तुम्हाला ती दुर्वा सुपारीवर अर्पण करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, धनप्राप्तीविषयीची, नोकरीविषयीची, व्यवसाय, संतानप्राप्ती किंवा लग्न होत नाही किंवा इतर कोणतीही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला आधी सांगायची आणि त्यानंतर तुम्हाला ती दुर्वा अर्पण करायची आहे. अशा तुम्हाला एकवीस दुर्वा ज्या आहेत त्या सुपारीवर अर्पण करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची कापूर आरती म्हणून घ्यायची आहे. आता हा उपाय तुम्हाला या गणेशोत्सवामध्ये करायचा आहे. तुम्ही पाच दिवस हा उपाय करू शकता, सात दिवस करू शकता किंवा मग दहा दिवसही तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे भाद्रपद चतुर्थीपासून तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. इच्छित मनोकामना तुम्ही मनामध्ये ठेवून हा उपाय जर भक्तिभावाने केला आणि अशा प्रकारे जर तुम्ही एकवीस दुर्वा ज्या आहेत हळद लावलेल्या त्या गणपती बाप्पांना अशा प्रकारे अर्पण केल्या तर नक्कीच याचे शुभ लाभ आपल्याला मिळतात आणि जे काही आपली इच्छा आहे जी अपूर्ण आहे तर ती नक्कीच पूर्णत्वाला जाते. आणि बघा, गणेश तत्व या दिवसांमध्ये खूप जास्त प्रभावी असतं, त्यामुळे हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी ठरतो आणि याचे शुभ लाभ आपल्याला मिळतात. आता या ज्या दुर्वा आहेत तर त्या निर्माल्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत नंतर, आणि ही जी सुपारी आहे ती कायमस्वरूपी तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही महत्त्वाचे कागदपत्र ठेवताय किंवा महत्त्वाच्या गोष्टी जिथे तुमच्या आहेत, मौल्यवान दागदागिने जिथे आहेत तिथे ही सुपारी तुम्ही कायमस्वरूपी ठेवायची आहे. तर नक्की हा उपाय करा. हा उपाय घरातील कोणीही व्यक्ती, स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. तर नक्कीच असा ऐश्वर्य, वैभव आणि लक्ष्मी प्राप्ती देणारा उपाय सर्वांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.